येते ती म्हणजे अशोक चव्हाण यांनी राहुल नार्वेकर यांची भेट घेतलेली आहे. महत्त्वाची बातमी आहे सध्या महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतलेली आहे अशोक चव्हाण यांनी. आणखी याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी सध्या आपल्या बरोबर आहेत. सागर, नार्वेकर आणि चव्हाण भेटीनं आता चर्चांना उधाण आलंय. काय नेमकं झालंय? ही भेट कुठल्या मुद्द्यावर झाली आहे?
नांदेडमध्ये सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये अशोक चव्हाण वेगळी भूमिका घेतील अशी जोरदार सोशल मीडिया चर्चा सुरू आहे. त्या दरम्यान अशोक चव्हाण यांची अचानक सकाळी दहा वाजता विधान भवनला आले. राहुल नार्वेकर यांचा देखील नियोजित कोणताही कार्यक्रम सकाळी दहाच्या आधी आसपास नव्हता, पण अशोक चव्हाण त्यांच्यासोबत अमर राजूरकर आणि त्यांचे स्वीय सहाय्यक हे यांनी राहुल नार्वेकरांची भेट घेतलेली आहे. अर्थात ही भेट कशासाठी आहे हे सांगितलं गेलं जात नाही. या स्वतः अशोक चव्हाण यांना या संदर्भात विचारलं असता मी माझ्या व्यक्तिगत कामासाठी आल्याचं सांगितलेलं आहे. पण राजकीय वर्तुळात जी जोरदार चर्चा सुरू आहे की अशोक चव्हाण हे पुढील काही कालावधीमध्ये एक मोठा राजकीय निर्णय घेतील अशी जी जोरदार चर्चा सुरू आहे त्याला एक कुठे ना कुठेतरी खतपाणी मिळते की काय नार्वेकरांच्या भेटीने अशी एक शक्यता वर्तवली जात आहे. तुर्तास तरी अशोक चव्हाणांचं म्हणणं आहे की माझ्याविषयी वारंवार राजकीय वर्तुळात चर्चा घडत असतात, असा कोणताही निर्णय मी घ्यायला आता घेण्याच्या मनस्थितीत नाही आहे.
हम्म हम्म
पण परत एकदा ती चर्चा आहे की अशोक चव्हाण काँग्रेसला हात दाखवतील आणि नवीन राजकीय भूमिका घेत आहेत का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
हम्म खरंय. सागर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तेव्हा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि अशोक चव्हाणांची भेट नुकतीच झाली, त्यामुळे राजकीय वर्तुळात आता वेगळ्या चर्चा रंगू लागल्या.